शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे सहा नऊ दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केटमध्ये कांद्याचे लिलाव पाहण्यासाठी. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. कांदा लिलावाची अचूक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या चॅनलला अवश्य भेट द्या. सर्व व्ह्युअरचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
तीनशे सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये पंच्याहत्तर रुपये तीनशे पंच्याहत्तर एक दोन तीनशे पंच्याहत्तर रुपये राजू.
दादा या इकडून उभं राहा ना.
तीनशे साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्याऐंशी रुपये तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कन्हैया शंभर सव्वाशे दीडशे रुपये पापड.
बदला दीडशे रुपये झाला.
तीनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये तीनशे एकाहत्तर रुपये प्रशांत. तीनशे पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर अठ्ठ्याहत्तर रुपये विनोद.
सतरा.
तीनशे सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये चारशे रुपये पाच रुपये दहा रुपये चारशे आठ रुपये अदिती रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये तसेच तीनशे तीस पस्तीस चाळीस रुपये रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये विनोद दोन तीनशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये तीनशे पासष्ट रुपये प्रश्न शंभर सव्वाशे दीडशे साठ सत्तर ऐंशी रुपये पापड.
तीनशे साठ रुपये झाला. तीनशे पासष्ट रुपये झाला.
तीनशे चाळीस रुपये एक्क्याऐंशी रुपये बेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये एकावन्न रुपये बावन्न रुपये पंचावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये तीनशे पासष्ट रुपये प्रश्न चारशे दहा पंधरा वीस रुपये चारशे एकवीस रुपये आदिती दोन सव्वा दोनशे अडीचशे तीनशे साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये पासष्ट रुपये अडुसष्ट रुपये
गोळा चारशे एकवीस रुपये झाला गोळा.
सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये विनोद अडीचशे रुपये डबल तीनशे साठ पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये तीनशे ऐंशी रुपये विनोद तीनशे चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर एकाहत्तर रुपये तीनशे पंच्याहत्तर रुपये एम आर दोनशे सव्वा दोनशे रुपये दहा पंधरा वीस रुपये अदिती तीनशे दहा पंधरा वीस रुपये गणेश तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये त्रेसष्ट रुपये चौसष्ट रुपये पासष्ट रुपये अडुसष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये तीनशे पंच्याहत्तर रुपये विनोद तीनशे तीस पस्तीस चाळीस रुपये तीनशे पन्नास रुपये विकास तीनशे साठ रुपये एकसष्ट रुपये बासष्ट रुपये पासष्ट रुपये अडुसष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये पंच्याहत्तर रुपये तीनशे ऐंशी रुपये विनोद तीनशे सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये तीनशे पंच्याऐंशी रुपये विनोद तीनशे नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये चारशे रुपये दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये सोळा रुपये सतरा रुपये चारशे आठ रुपये अदिती तीनशे चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये विनोद तीनशे पन्नास साठ रुपये सचिन तीनशे तीस पस्तीस चाळीस रुपये गणेश तीनशे पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये तीनशे पंच्याहत्तर रुपये विनोद दीडशे दोनशे रुपये पापड तीनशे सव्वा तीनशे रुपये तीस पस्तीस चाळीस रुपये गणेश
तीनशे पंच्याहत्तर रुपये झाला. चारशे वीस रुपये झाला गोळा. गोळा. गोळा आहे. चारशे आठ रुपये झाला गोळा. चारशे एकवीस रुपये झाला गोळा. बदला दोनशे रुपये झाला. मीडियम तीनशे चाळीस रुपये झालं.
तीनशे पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये तीनशे ऐंशी रुपये विनोद तीनशे तीस पस्तीस चाळीस.
तीनशे ऐंशी रुपये झाला. तीनशे.
तीनशे रुपये, तीनशे दहा, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, तीनशे पन्नास, बावन्न, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर मांडके मार्क. दोनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पंचवीस, पन्नास रुपये, तीनशे पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, तीनशे साठ, बासष्ट, पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, बहात्तर, पंच्याहत्तर रुपये, तीनशे सत्याहत्तर रुपये, तीनशे सत्याहत्तर रुपये कर के मार्क.
दोनशे रुपये, दोनशे ऐंशी, तीनशे रुपये फडगोल, तीनशे रुपये, तीनशे दहा वीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, तीनशे साठ बासष्ट रुपये, तीनशे पासष्ट रुपये, तीनशे पासष्ट अडुसष्ट रुपये, सत्तर कर, तीनशे सत्तर एकाहत्तर रुपये, तीनशे एकाहत्तर म्हण के मार्क खाली दोनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये. ऐका ना, पलीकडून थांबा ना, पलीकडून काय अंधार पडतोय. तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे बासष्ट पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी ब्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, पाच रुपये, चारशे पाच दहा अकरा रुपये, चारशे अकरा रुपये डबल एम.
गोळा. ही आडवी करती. गोळा माल. नव्वद.
पन्नास, तीनशे पन्नास बावन्न पडगुण, तीनशे पंचावन्न रुपये डॅमेज येतात. तीनशे पंचावन्न साठ रुपये, तीनशे साठ पासष्ट सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर शहात्तर रुपये, तीनशे सत्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये के हो पुढे कोण तीनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये बरोबर डबल एन.
गोळा.
शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे पन्नास पुढे गुण दोनशे ऐंशी तीनशे तीनशे दहा वीस तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास साठ रुपये, बासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर कर, तीनशे बहात्तर पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर तीनशे शहात्तर रुपये, दोनशे पन्नास के डबल फुल्ले के डबल एन डबल एन शंभर दोनशे तीनशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, तीनशे साठ बासष्ट बासष्ट तीनशे पासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे नव्वद चोवीस शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे पन्नास दोनशे साठ ऐंशी तीनशे तीनशे रुपये के एम खाली की गोल
मीडियम तीनशे रुपये झाला.
तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास पंचावन्न साठ रुपये फोडा.
आता सगळ्यातच तीनशे साठ बासष्ट रुपये, तीनशे पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये, के ओ वीस शंभर एकशे ऐंशी रुपये, दोनशे तीनशे तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास पंचावन्न रुपये.
गोळा माले.
फोडायची गोल फोडगुण. तीनशे पन्नास साठ रुपये, तीनशे साठ बासष्ट पासष्ट सत्तर, तीनशे सत्तर बहात्तर, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये.
गोळा माले.
ठेव.